शैलाताई कांडेकर दा जातेगाव या ताईने गाणं सांगितलं, भाची करते सून हे गाणं टाका. मग मी टाकीते आता ते गाणं, पण तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा बरं का. भाची करते सून ग सईबाई, बाप म्हणा नको बाई नको बाई ग बाई नको बाई. बाप म्हणा नको बाई नको बाई ग बाई नको बाई. आताच्या भाऊजाया ग सईबाई, मान राखायच्या नाही बाई नाही ग नाही बाई नाही. मान राखायच्या नाही बाई नाही ग नाही बाई नाही. भाची करते सुना ग सईबाई, बाप म्हणा नको बेटा नको बेटा ग बेटा नको बेटा. बाप म्हणा नको बेटा नको बेटा ग बेटा नको बेटा. जाणूसा देतील ग सईबाई, देतील बैलाचा गोठा बाई गोठा ग गोठा बाई गोठा. देतील बैलाचा गोठा बाई गोठा ग गोठा बाई गोठा. भाची करते सुना ग सईबाई, गलू गल्यानी गरान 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 गरान. गलू गल्यानी गरान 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 गरान. माझं नव्हता मन ग सईबाई, बरी घातल देरान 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 देरान. बरी घातल देरान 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 देरान. भाऊ तुझी लेक ग सईबाई, मागती माझे बाया माझे बाया ग बाया माझे बाया. मागती माझे बाया माझे बाया ग बाया माझे बाया. फुट पाठीची दिली बहीण ग सईबाई, पोटीची पाणी वाया पाणी वाया ग वाया पाणी वाया. पोटीची पाणी वाया पाणी वाया ग वाया पाणी वाया. भाऊ तुझी लेक ग सईबाई, मागती माझी जाऊ माझी जाऊ ग जाऊ माझी जाऊ. मागती माझी जाऊ माझी जाऊ ग जाऊ माझी जाऊ. पाठीची दिली बहीण ग सईबाई, पोटचीला काय भ्याऊ, काय भ्याऊ ग भ्याऊ, काय भ्याऊ. पोटचीला काय भ्याऊ, काय भ्याऊ ग भ्याऊ, काय भ्याऊ. सोनाराच्या आळी ग सईबाई, कशी ती नगी उडती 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 उडती. कशी ती नगी उडती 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 उडती. भाची करते सून ग सईबाई, जोडे इरुद्या गडती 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 गडती. जोडे इरुद्या गडती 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 गडती. भाची करते सून ग सईबाई, सोनाराच्या आळी ग सईबाई. कशाची ठाक ठोक, टाक ठोक ग ठोक, टाक ठोक. कशाची ठाक ठोक, टाक ठोक ग ठोक, ठाक ठोक. भाची करते सून ग सईबाई, गडी ते वजर टीक, वजर टीक ग टीक, वजर टीक. गडी ते वजर टीक, वजर टीक ग टीक, वजर टीक. सोनाराच्या आळी ग सईबाई, कशा तीन ग्या उडाती उडात्या उडात्या उडात्या. कशा तीन ग्या उडात्या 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 उडात्या. भाची करते सून ग सईबाई, गडी ते तोळबंद्या तोळबंद्या ग बंद्या तोळबंद्या. गडी ते तोळबंद्या तोळबंद्या ग बंद्या तोळबंद्या. सोनाराच्या आळी ग सईबाई, तिनगीचा झाला जाळ, झाला जाळ ग जाळ, झाला जाळ. तिनगीचा झाला जाळ, झाला जाळ ग जाळ, झाला जाळ. भाची करते सून ग सईबाई, गडी ते मोन माळ, मोन माळ ग माळ, मोन माळ. गडी ते मोन माळ, मोन माळ ग माळ, मोन माळ. सोनाराच्या आळी ग सईबाई, सोन्याचं झालं पाणी, झालं पाणी ग पाणी, झालं पाणी. सोन्याचं झालं पाणी, झालं पाणी ग पाणी, झालं पाणी. भाची करते सून ग सईबाई, गडी ते बौराणी, बौराणी गराणी बौराणी. गडी ते बौराणी, बौराणी गराणी बौराणी. हातात असावा कर्तृत्व, मनात असावा स्वाभिमान. हातात असावा कर्तृत्व, मनात असावा स्वाभिमान. रामासारखे बाळू पाटील, मन माझे समाधान.